अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. सुशासन सप्ताह निमित्ताने माता बैठक घेण्यात आली. तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांच्या मातांना बोलवण्यात आले व प्रत्यक्ष मुलाई मुलं काय कृती करतात हे निरीक्षण करण्यात आले. तसेच आई पाहिजे, मोबाईल असला तरी पण आई व खेळणी असावीत हे या ठिकाणी दिसते.
अरे देखे तू, अरे देख मोबाईल मोबाईल
मेहक काय बघते बेटा? काय काय आवडतंय तुला बघ बरं, काय आवडतंय बघा बरं. काय काय प्रतीक्षा त्याच्यात? प्रतीक्षा,
ते काय काय
रत्ना पुढे सरक, वाचून दाखव, मोज म्हणा.
बायला सांग, बायला सांग.
आपल्याला घरी तू विचार तिला, मम्मीला सांग बेटा काय काय बघ बरं. वरच्या चित्रामध्ये कोण दिसतंय?
पोरी आज काय
अजून कोण आहे बघ, ओळख ओळख.
हा वांदर
हा, अजून काय बघ बरं.
हा काय घर
मेहकला मोबाईल आवडतोय का? मोबाईल आवडतोय तुला? हा बघ बरं अजून काय काय तुझ्याजवळ, काय काय आवडतं तुला बघा. उरका पटकन. आता काय करावं लागेल मेहकसाठी? हा
आज काय
जोरात बोलायचं बेटा. काय काय बघ.
हत्ती हत्ती
हत्ती का? मग अजून काय आहे?
सायकल.
सायकल.
अजून काय हा वाघ. सायकल.
बघा तुम्ही पाहू शकता मम्मी जवळ दीदी अभ्यास करते, शेजारी मोबाईल चालू आहे आणि तरी आपली दीदी त्या मोबाईलकडे बघत नाही. म्हणजे मुलांना जर आपण जशी सवय लावली तशी सवय ही मुलांना लागत असते की मोबाईलच आपल्या जीवनात महत्त्वाचा आहे असं नाही. मुलांचा जर आपल्याला पाया मजबूत करायचा असेल, बघा त्याच दीदीचा छोटा दादा आहे, मोबाईल चालू आहे तरी तो बसत नाही, आपल्या खेळण्यांशी तो खेळतो आहे. फक्त आपल्याजवळ आता छोटी मेहक आहे, तिच्यासाठी आपल्याला आता या ठिकाणी प्रबोधन करायचं आहे की ती कशा प्रकारे खेळणे बघू शकते, पुस्तक वाचू शकेल आणि मोबाईलपासून तिची सुटका कशी होईल आपण हे पाहू शकतो. मेहक काय पाहिजे बाळा तुला? काय पाहिजे बोल, विचारा ताई. मोबाईल पाहिजे, खेळणी पाहिजे, पुस्तक पाहिजे, काय पाहिजे बेटा बोला. मम्मी, मम्मी पण आहे ना. बघा आता इथे मम्मी आहे का बघा आता काय काय इथे.
चला.